शीतल क्षीरसागर विजयी झाल्यास मोहोळचा चेहरा मोहरा नक्कीच बदलेल असा विश्वास. नागनाथ भाऊ क्षीरसागर यांनी व त्यांच्या पूर्ण परिवारानं कायमच धनगर समाजाच्या रूढी, परंपरा, चालीरीती पाळल्या. धनगर समाजाच्या आरक्षणाचा प्रश्न असो अथवा समाजाचा कोणताही प्रश्न असो, क्षीरसागर कुटुंबियाने नेहमीच धनगर समाजाच्या प्रश्नासाठी पुढाकार घेतलाय. सुशील क्षीरसागर हा युवक तर नावाप्रमाणेच सुशील आहे. मोहोळ नगर परिषद निवडणुकीत लोकनियुक्त नगराध्यक्ष पदासाठी भारतीय जनता पार्टीनं शीतल सुशील क्षीरसागर यांना अधिकृत उमेदवारी दिली. त्यांना मोहोळकरांनी विजयी केल्यास मोहोळ शहराचा चेहरा मोहरा नक्कीच बदलेल असा माझा ठाम विश्वास आहे, असं सांगत केवळ निवडणुका आल्यानंतरच क्षीरसागरांना जातीबद्दल ट्रोल केलं जातं, हे चुकीचं आहे, असं परखड मत मोहोळ तालुक्याचे धनगर समाजाचे मार्गदर्शक अण्णासाहेब देशमुख यांनी केलं. मोहोळ नगर परिषद निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर लोकनियुक्त नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार शीतल सुशील क्षीरसागर यांनी मोहोळ तालुका धनगर समाजाचे मार्गदर्शक अण्णासाहेब देशमुख यांच्या देशमुख गडी येथे जाऊन भेट घेऊन आशीर्वाद घेतले. त्या प्रसंगी अण्णासाहेब देशमुख बोलत होते. ते पुढे म्हणाले की माजी आमदार राजन पाटील यांनी भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केल्यामुळं त्यांची संपूर्ण ताकद ही शीतल क्षीरसागर यांच्या पाठीशी उभी राहील. राजन पाटील यांचा एकही कार्यकर्ता क्षीरसागर कुटुंबातील शीतल क्षीरसागर यांना नगराध्यक्ष पदाची उमेदवारी दिल्यामुळं नाराज नाही. त्यामुळे मोहोळ शहरात भारतीय जनता पार्टीचे सर्व नगरसेवक व नगराध्यक्ष विजयी होतील यात मला कसलीही शंका नाही. तर विजयी गुलाल भाजपचाच असेल असा माझा ठाम विश्वास आहे. नगर परिषदेच्या माध्यमातून शिक्षण, आरोग्य, बांधकाम, स्वच्छता या सर्व यंत्रणांवर योग्य तो वचक ठेवून जनहिताचे कामे करण्याची पात्रता सुशील क्षीरसागर यांच्या पत्नी शीतल क्षीरसागर यांच्यामध्ये आहे, असंही अण्णासाहेब देशमुख यांनी यावेळी सांगितलं आहे. या प्रसंगी लोकनियुक्त नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार शीतल क्षीरसागर, शंकर वाघमारे, ओंकार देशमुख, सुशील क्षीरसागर, कुंदन धोत्रे, संजय पडळकर, प्रशांत होनमाने, गणेश होनमाने, एजाज तलफदार, कल्पना खंदारे आदी उपस्थित होते. उठसूट राजन पाटलांवरच टीका का? आमच्यावर कराना. विरोधकांना सांगण्यासारखं एकही काम नाही. उठसूट फक्त राजन पाटील, राजन पाटील याच नावाचा जप केला जातोय. त्यांच्यावरच टीका केली जाते. ही निवडणूक नगर परिषदेची आहे. टीका करायचीच आहे तर माझ्यावर, शहाजहान शेख, नंदकुमार फाटे, नागनाथ सोनवणे अशा मोहोळमधील लोकांवर करा. केवळ आम्ही त्यांच्या विचारानं नगर परिषदेत काम करतो अथवा करणार आहोत या कल्पनेमुळं गावच्या निवडणुकीत ही माजी आमदार राजन पाटलांवर टीका करणं योग्य नाही. टीका करायचीच तर आमच्यावर करा. अण्णासाहेब देशमुख, मोहोळ तालुका धनगर समाज मार्गदर्शक.